औरंगजेबाची कबर हटवा मालेगावात विश्व हिंदू परिषद बजरंग दल आक्रमक अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला दिले निवेदन ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना छड करून मारले हिंदूंच्या देवी देवतांची मंदिरे तोडली हिंदू महिलांवर अत्याचार करत अनन्वित छड केला अशा क्रूर कर्मा औरंगजेबाची कबर महाराष्ट्र सरकारने तातडीने हटवावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आली आहे यावेळी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांचा जयघोष करत औरंगजेबाची कबर तोडण्यात यावी अशा घोषणा देण्यात आल्या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला यावेळी निवेदन देण्यात आले दरम्यान औरंगजेब अफजल खान यांचे उदात्तीकरण करणाऱ्यांची यावेळी निषेध करण्यात आला महाराष्ट्रभरामध्ये आज विश्व हिंदू परिषदेच्या वतीने बजरंग दलाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये पावनभूमीत कलंकित असलेल्या त्या औरंग्याची कबर उकडून फेकण्यासाठी विश्व हिंदू परिषदेने हे आंदोलन पुकारलेलं आहे छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांनी क्रूरपणे हत्या केली अतिशय हैवान वृत्तीने त्यांनी हत्या केली आणि इथल्या स्त्रियांचं तसेच इथल्या मंदिरांचं अतिशय खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी विटंबना केली अशा क्रूर औरंग्याची कबर या महाराष्ट्रात राहता कामा नाही ती औरंगजेबाची कबर जर येत्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने जर का काढली नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंगल त्या ठिकाणी जाऊन कार सेवा करेल आणि स्वतःच्या हाताने इथल्या सगळे हिंदू त्या ठिकाणी एकवटतील आणि स्वतःच्या हाताने ती औरंगजेबाची कबर फोडून काढतील आणि त्याला नामशेष करण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंगल या महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही ज्या धर्तीवर अयोध्यामध्ये सेवा झाली त्याच धर्तीवर संभाजीनगर या ठिकाणी देवगिरी प्रांतावर जी औरंगाची कबर आहे ती उच्चाटन करण्यासाठी विश्व हिंदू परिषद मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहील आणि ते औरंगजेबाचं जे थडग आहे ते काढून फुडून टाकेल आज फाल्गुन वद्य तृतीया म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल मालेगाव जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या ज्या पवित्र दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जन्मदिवसाच्या दिवशी औरंगजेब नावाच्या हैवानाची जी कबर संभाजीनगर देवगिरी प्रांतामध्ये संभाजीनगर मध्ये जी आहे त्या कबरीला त्या कबरीचं समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगानं समूळ उच्चाटन त्या कबरीचं झालं पाहिजे ती कबर नष्ट झाली पाहिजे या अनुषंगानं आज जिल्हा उपजिल्हाधिकारी उप कार्यालय मालेगाव येते आणि संपूर्ण भारतभरामध्ये महाराष्ट्रभरामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून औरंग्याची कबर हटाव असं एक आंदोलन आणि निवेदन आपण या ठिकाणी देत आहोत संभाजी राजांच्या सोळाशे एकोणनव्वदच्या संभाजी महाराजांची जी हत्या करण्यात आली ती अतिशय क्रूर हत्या औरंगजेबाने केली इतिहासामध्ये बघायला गेलं तर लढाया होत असतात युद्ध होत असतात मरण मारण आलंच परंतु अतिशय हळवानी है पद्धतीनं अतिशय जनावरांच्या अपेक्षा खालच्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून ज्या पद्धतीने औरंगजेबाने मारलं आणि अतिशय लाखोच्या संख्येनं हिंदूंचा नरसंहार ज्या ठिकाणी केला हिंदूंच्या स्त्रियांचं रक्त रक्तस्राव किंवा हिंदूंच्या स्त्रियांच्या आब्रूचे लक्तर ज्यांनी वेशीवर टांगले अशा त्या नीच क्रूर कर्मा औरंगजेबाची कबर महाराष्ट्राच्या या राजेंच्या छत्रपतींच्या अहिल्यादेवींच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या महात्मा फुलेंच्या भगवान एकलव्याच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आहे ही नक्कीच आपल्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही कबर त्या कबरीचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे औरंगजेब हा नक्कीच फक्त आणि फक्त सत्ता पिपासू फक्त आणि फक्त धर्मांध क्रूर आणि अतिशय नीच प्रवृत्तीचा राज्यकर्ता होता त्याच्यामध्ये समाज सुधारक वगैरे अशा कोणत्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये भाव नव्हता कारण द ट्रॅव्हल्स ऑफ ट्रॅव्हल्स ऑफ हिस्ट्री इन मुघल हिस्ट्री ट्रॅव्हल्स